ये मैंने भी वो प्रेस कॉन्फ्रेंस में ही सुना. उसी दिन मैंने भिवंडी के कमिश्नर से फोन पे बात की. उन्होंने कहा कि मेरे पास कोई ये बात बोलने के लिए आया नहीं, मेरे साथ किसी की मीटिंग हुई नहीं. आप इसकी जानकारी गोपाल सिंह जी दे सकते हो, मेरा फोन उनके पास गया था कि नहीं गया. कि मुझे भी क्यूरियोसिटी थी, कहाँ से आया है 500 करोड़ का फंड. तो मेरे जानकारी के हिसाब से जो मुझे कारपोरेशन से मिली है, ऐसी कोई भी योजना नहीं है. अगर प्राइवेट कुछ होगा तो मैं नहीं जानता. आप लोग जाके कारपोरेशन में उसकी इंक्वायरी कर सकते हो, लेकिन किसी को प्राइवेट भी करना है तो कारपोरेशन के सिवा कोई कर नहीं सकता है कि उसका भी टेंडर आएगा, उसकी भी प्रोसीजर है, ये टेंडर से ही होगा. कोई बोलेगा मैं टेंडर लगाता हूं तो ऐसा किसी को लगाने के लिए मौका नहीं होता है, उसको प्रोसीजर से ही होता है. तो ये ऐसे ही जैसे मैंने कहा कि इसके अंदर तक आप चले जाइए और उजागर करिए उसको. तो बड़ा अच्छा सवाल है आपका. मैं एकदम एक बात साफ कर दूं आपको, जैसे कि हम सब जानते हैं जब तक उनका एग्रीमेंट है हम लोग कुछ कर नहीं सकते, लेकिन मैं किसी पद पे रहूं नहीं रहूं, अगर किसी के ऊपर अन्याय है वो मेरे पास आए तो मैं टोरेंट वालों को बुला के उसको उसको उसके ऊपर जो अन्याय हुआ है उसका हल करूंगा. अभी सुनो, अभी हमारे हाथ में यही एक चीज है, बराबर. टोरेंट क्या अन्याय करता है क्या नहीं, अगर अन्याय करता है तो जनता को गुमराह करना मेरा काम नहीं है. मैं ऐसा नहीं बोल सकता कि चुटकी बजा के मैं इसको भगा दूं, ये मेरा काम नहीं है. मैं प्रशासन जानता हूं, इसलिए मैं ऐसा नहीं बोल सकता. लेकिन जिसके ऊपर अन्याय हुआ है वो अगर मेरे से कांटेक्ट करे तो उसके अन्याय को दूर करने का काम मैं निश्चित तौर पर करूंगा और अन्याय होने नहीं. बात ऐसी है कि टोरेंट कंपनी को फ्रेंचाइजी दी है, टोरेंट कंपनी की फ्रेंचाइजी हटा के टोरेंट कंपनी को जिस तरह से मुंबई में बीएसटी देती है, अदानी देती है, इस तरह से अगर पूरा सप्लाई और प्रोडक्शन उनके जिम्मे में दिया तो ये रेट कम हो सकता है. लेकिन दूसरी बात है, महाराष्ट्र के मुख्यमंत्री जी ने कहा है कि अभी 26% धीरे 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 5 साल में इलेक्ट्रिक का बिल कम होगा. ये तो मुझे लगता है कि जब से महाराष्ट्र की स्थापना हुई है तब से लेकर आज तक ये कभी हुआ नहीं. ये अच्छी पहल है हमारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी, जो जनता के बारे में सोचते हैं, तो निश्चित तौर पर पूरे महाराष्ट्र की जनता को राहत मिलेगी तो भिवंडी को भी मिलेगी. त्यांना विचारायला पाहिजे होतं कसा माझ्यामुळे कसा स्थगित झाला? काम तर सुरू आहे, स्थगित कुठे झाला?
आता स्टेटस काय?
अरे स्थगित कुठे होतं? 90% काम पूर्ण झालंय, स्टेशनचं काम सुरू आहे, मग स्थगित कसा झाला? कुठला स्थगित झाला? बरं, पुढचा स्थगित झाला असं जर त्यांचं म्हणणं असेल तर ते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या सोबत बैठक घेऊन तिथे फॉरेस्टच्या जागेमध्ये लोकांची घरं आहेत, फॉरेस्टच्या जागेमध्ये लोकांची दुकानं आहेत, हे सगळे तिथे बसलेले लोक यांची दुकानदारी संपली असती, रोजगाराचं साधन संपलं असतं. म्हणून सहानुभूतीने विचार करून तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, नंतर झालेले एकनाथ शिंदे साहेब यांनी जनतेचा विचार करून तात्पुरत्या स्वरूपात ते काम थांबवलं. थांबवलं, स्थगिती नाही दिली, ऑफिशियल स्थगिती नाही. अंडरग्राऊंड मेट्रो करण्याच्यासाठी MMRDA ला सूचना दिल्या आणि सांगितलं की अंडरग्राऊंड मेट्रो करता येते का हे बघा. त्याचा खर्च वाढला. पण मला असं वाटतं की आता आमदार महेश चौगुले यांनी काही पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये याची चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये ही मेट्रो अंडरग्राऊंड करण्याच्यासाठी तत्वतः मुख्यमंत्र्यांनी मान्यता दिली. आता ह्याच्या सगळ्या प्रोसेस ज्या पुढच्या आहेत ते मी मगाशी सांगितल्याप्रमाणे त्या होतील. आता हे असं खोटे प्रश्न आणि खोटी उत्तरं देणाऱ्या माणसांना पत्रकारांनीच विचारलं पाहिजे की कसं माझ्यामुळे थांबल्याचं स्थगिती मिळाले, त्याचं उत्तर दिलं पाहिजे ना. आता हे काय झालं, नाचणं येणं अंगण वाकडं तसं झालंय. मी काही केलं नाही आणि केलंय ते आता मी केलंय, माझं काम मीच कसं थांबवणार? अरे वा, मस्त प्रश्न. इंदिरा गांधी रुग्णालयाला दर्जा देण्याचा काय पद्धत आहे कोणाला माहिती आहे का? माहित आहे तुम्हाला तरी माहिती, पत्रकारांनी कधी माहिती काढली का? असं आहे, एखादं शासकीय रुग्णालय ते 200 कॉटचं जर असेल तर त्याला फक्त कन्वर्ट करायचं असते जिल्हा रुग्णालय. आपलं IGM hospital हे आधीच 200 कॉटचं, बरोबर. तिथे आता सुप्रिटेंडंटची पोस्ट आहे आणि त्याला जिल्हा रुग्णालयाचा दर्जा मिळाला की सिव्हिल सर्जनची पोस्ट आणि मग जिल्हा रुग्णालयाचा दर्जा. फक्त टेक्निकल गोष्ट आहे ती राज्य सरकारच्या माध्यमातून ही गोष्ट करायची. हे काय पत्र दिलं, मी हे दिलं, त्यांनी ते तरी दिलं का? मी काय, मला लोकांनी 10 वर्ष फक्त पत्र देऊन गप्प बसण्यासाठी नव्हतं केलं, मला लोकांनी पत्र देऊन ते काम पण पूर्ण करण्यासाठी खासदार केलं आणि मंत्री पण त्याच्यासाठी केलं. आता मीच ते करून आणणार.
जिल्हा रुग्णालयाचा दर्जा आहे ना, ते ऑलरेडी जिल्हा रुग्णालयाच्या दर्जाचं हॉस्पिटल आहे, त्याला दर्जा देण्याची गरज नाही. दुसरं माहितीसाठी म्हणून सांगतो, दुसरं एक पलीकडे आमदार आहे, तेही सांगतात की आता जे बाल आणि महिला रुग्णालयाचे आपण 200 कॉटचं मंजूर करून आले केंद्र सरकारकडून, किती पैसे? 52 कोटी केंद्र सरकारकडून नॅशनल हेल्थ मिशन मधून मंजूर करून आले. स्पेशल केस म्हणून आपल्या ग्रामीण भागामध्ये 2 आरोग्य केंद्र, अनगाव 3 आरोग्य केंद्र, अनगाव, भिवंडी आणि वाशिम, आणि एक आपला स्टोर रूम आहे याला तुमच्या गोवेलीला आणि मुरबाडच्या शिरोशीला एक आरोग्य केंद्र, त्याला कमी पैसे आहे. हे 6 कोटी 22 लाख 22 लाख असे नॅशनल हेल्थ मिशन मधून आपण मंजूर करून आणले. मी मंजूर केले, ते भाषण आपण पाहिलं, त्याचं श्रेय कोणाचं नाही. ह्याला मंजूर करण्यामध्ये तत्कालीन आपले देशाचे हेल्थ मिनिस्टर मनसुख मांडविया आणि आपल्या महाराष्ट्राची सुपुत्री राज्यमंत्री भारती पवार या दोघांनी खूप आपल्याला मदत केलेली आहे आणि म्हणून ते स्पेशल केस म्हणून मंजूर झाले. तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, मी आपल्या राज्याच्या सचिवाला सांगितलं हा प्रपोजल तुम्ही पाठवा. ते बोलले सर अशी काही स्कीमच नाही. परत तुम्हाला काय करायचं परत येईल.